हे तूप केलेली बेरी आहे. हे बेरी बरेच लोक फेकून देतात, परंतु आपण याची एक छान मिठाई तयार करूया. तर ही बेरी बघा, माझ्याकडे जवळजवळ एक कप तरी उरलेली आहे ही बेरी. आता ह्यामध्ये मी खवा घालणार आहे. हा माझ्याकडे पन्नास ग्रॅम खवा आहे, तो मी घालते. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. अर्धा कप याच्यामध्ये गूळ घालत आहे, कारण बेरी पण जराशी आंबट असते आणि खवासुद्धा जास्त गोड नसतो, म्हणून मी अर्धा कप असा खिसलेला गूळ घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड घाला. तुम्हाला गूळ घालायचा नसेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये मी दूध घालणार आहे. एक कप मी दूध घातला आहे. आता मी गॅस चालू करून हे चांगलं शिजवून घेणार आहे. गॅस चालू करून घेतला आहे आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून मी शिजवून देणार आहे. दूध पूर्ण जे आहे ते आटून देणार आहे आणि गूळ हा चांगला विरघळून घेणार आहे. तुम्हाला जर कमी गोड वाटलं तर तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे किती गोड पाहिजे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये साखर घाला. गुळाचे खडे असतील तर ते शिजवताना तुम्ही जरासे फोडून घ्या. असे गूळ पण विरघळला आहे आणि सगळं एकजीव होत आलेलं आहे. तर हे आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. अजून याच्यामध्ये तुम्हाला दूध दिसतंय, तर हे पूर्ण आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. आणि ज्या मोठ्या मोठ्या गुठळ्या होत्या बेरीच्या त्यासुद्धा सगळ्या मेल्ट झालेल्या आहेत. अजून हे पातळच आहे, आपल्याला हे पूर्ण घट्ट करायचं आहे. का हे पूर्ण दूध आटलेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला हे थोडं अजून ड्राय करायचं आहे. आता मी यामध्ये एक चमचा तूप घालत आहे आणि मिक्स करून घेत आहे, म्हणजे याला एकदम छान चव येईल. त्याच्यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता हे थंड झालं की आणखीन तो ड्राय होईल. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट घालत आहे. ड्रायफ्रूट घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता माझ्याकडे अवेलेबल होते म्हणून मी घातले. बघा, उरलेल्या बेरीपासून तुम्ही असं मस्तपैकी मिठाई बनवून खाऊ शकता. घरच्या घरी बनवलेली आणि अस्सल तुपातली मिठाई खूपच चविष्ट लागते. एकदा करून बघा. बेरी जी उरते ती फेकून न देता असं करा आणि बेळगाव बेळगावच्या कुंद्याची जी टेस्ट आहे ती सेम ह्याला येते. तुम्ही असा कुंदा घरच्या घरी करून खा. आणि कलर पण बघा किती छान झालेला आहे. कढई गरम आहे, आता ते जळू शकतं, म्हणून तुम्ही जरासं पाच मिनटं हलवत राहा, नाही तर कुठल्या तरी दुसऱ्या बाउलमध्ये काढा. मी गॅस बंद केलेला आहे आणि छान टेस्टी कुंदा आपला तयार झाला आहे. किती मस्त कुंदा झालेला आहे.